विधानसभा जर अजितदादांच्या सर्व आमदारांना आणि नेत्यांना जर लढायची असेल तर त्यांना एकच पर्याय राहणार आहे, म्हणजे भाजपचं चिन्ह. हा संदेश हा कुठेतरी भाजपच्या मोठ्या केंद्रातल्या नेत्यांनी दिलेला दिसतोय असं आपल्याला म्हणावं लागेल. राज्याच्या नेत्यांनी कितीही समजूत काढली तरी भाजपमध्ये काहीही होत नाही, कारण का राज्याच्या भाजपच्या नेत्यांना दिल्लीलाच रिपोर्ट करावं लागतं. त्यामुळे फक्त समजूत कदाचित काढली असेल, नाही तर मग समजुतीमध्ये असंही ठरलं असेल की ठीक आहे, काही प्रमाणात ज्या ईडीच्या कारवाई होत्या त्याच्यातून तुम्हाला माफ केलं असेल तर राहिलेल्या ज्या कारवाई त्याच्यातून तुझा तुम्हाला माफ करतो, पण तुम्हाला तिथं मंत्रिपद मिळणार नाही, अशी कदाचित समजूत काढली असावी असं आपल्याला म्हणावं लागेल. मागण्या झाल्या, चर्चा सुरू आहे. कदाचित मंत्रिपद ही जाहीर झाली असली तरी ती फायनलच असं आपल्याला म्हणता येणार नाही. पण चंद्राबाबा नायडू आणि बिहारचे नितीश कुमार साहेब यांना मानलं पाहिजे की ते स्वतःच्या खासदारांना मंत्रिपद देण्यासाठी प्रयत्न तर करतच आहेत, पण आपापल्या राज्याला काहीतरी केंद्राकडनं मिळावं यासाठी सुद्धा ते प्रयत्न करत आहेत. पण शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, हे जे महाराष्ट्राचे महायुतीचे नेते आहेत, ते आपल्या राज्यासाठी काहीही मागताना दिसत नाहीत. ते फक्त काय मागतायत तर आम्हाला मंत्रिपद द्या, आम्हाला हे द्या, आमची ईडीची कारवाई काढा. म्हणजे हे स्वार्थी लोक आहेत, फक्त स्वार्थपणा त्यांच्या मनामध्ये भरलेला आहे. महाराष्ट्राच्या हिताची एक सुद्धा मागणी महायुतीतल्या या मित्र पक्षाने केली नाही, हे आपल्याला कुठंतरी दुर्दैव समजावं लागेल. आणि नितीश कुमार साहेब आणि चंद्रबाबा नायडूंना खऱ्या अर्थाने मानलं पाहिजे की त्यांनी आपापल्या आपल्या राज्यातल्या लोकांसाठी, राज्यासाठी काहीतरी चांगलं केंद्राकडनं मागितलेलं आहे. राज्यसभेच्या वेळेस सुद्धा असाच वाद झाला होता आणि मग त्याच्यामध्ये कुणी हात धुवून घेतले तर प्रफुल्ल पटेल साहेबांनी हात धुवून घेतले. त्यांची टर्म 4 वर्षाची राहिली असताना सुद्धा 6 वर्षाची नवीन टर्म ही प्रफुल्ल पटेल साहेबांनी घेतली. दादांना त्यात काय मिळालं नाही, नेत्यांना काय मिळालं नाही. आत्ता सुद्धा जर तुम्ही बघितलं तर पटेल साहेबांवर जी ईडीली कारवाई होती ती कारवाई मात्र निघून गेली, पण दादांवरच्या कारवाई तशाच चालू आहेत, तटकरे साहेबांच्या कारवाई तशाच चालू आहेत. त्यामुळे साहेबांना सोडून हे जे नेते आता युतीमध्ये, महायुतीमध्ये गेलेले आहेत, सगळ्यात जास्त फायदा कोणाचा झाला असेल तर ते प्रफुल्ल पटेल साहेबांचा आहे. त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना मंत्रिपद म्हणजे अजितदादांच्या पक्षाला मंत्रिपद आत्ता दिलं नसेल आणि जर दिलं जाणार नसेल त्याचा एकच अर्थ येत्या काळामध्ये राष्ट्रवादी पक्ष हा अजितदादांकडे राहणार नाही, त्यांच्याकडे एकच पर्याय राहील, भाजपच्या कमळावर लढायचा, बाकी कुठलाही इतर पर्याय राहणार नाही असं वाटतं. तर मंत्रिपद मिळालंच पाहिजे असं फक्त भाजपच्या कार्यकर्त्यांची इच्छा नाही, आमच्यासारख्या लोकांची सुद्धा होती, कारण का ते भेदभाव कधी करत नाहीत. ते त्यांना मिळालं. गोयल साहेब आधी महत्त्वपूर्ण पदं त्यांनी बघितली, त्यामुळे तिथं त्यांना तिथं दिलं गेलं. आणि हे जे बाकीचे आहेत त्यांना तिथं दिलं असलं तरी महाराष्ट्रात कितीही पदं त्यांनी दिली तरी विधानसभेला काही झालं तरी BJP या राज्यात येणार नाही असा विश्वास आम्हालाही वाटतो आणि लोकांनाही वाटतो. त्यामुळे किती पदं दिली नाही दिली त्याचा काही फरक पडत नाही. पण उत्तर प्रदेशमध्ये जे झालं तिथल्या नागरिकांना मानलं पाहिजे, त्यांनी धडा शिकवला भाजपला की तुम्ही जर मंदिराला स्वतःची प्रॉपर्टी समजत असाल तर आम्ही तुम्हाला उत्तर देणार. हे तिथं उत्तर प्रदेशच्या लोकांनी दाखवलं की जे काय अयोध्यामध्ये झालं, ज्याच्यामध्ये भाजपच्या नेत्यांनी सगळा प्रोग्राम हायजॅक केला, मंदिर त्यांची प्रायव्हेट प्रॉपर्टी असं दाखवलं आणि हे लोकांना आवडलं नाही आणि हे तिथं असताना लोकांनी दाखवून दिलं लोकशाहीच्या माध्यमातून. त्यामुळे उत्तर प्रदेशच्या सर्व नागरिकांचा मी आभार व्यक्त करतो, भाजपच्या विरोधात तुम्ही तिथं त्या विषयावर गेला म्हणून. जो काबिल है तोच बनेगा असं कोण म्हणलं? मुख्यमंत्री साहेब म्हणलं. खरं तर श्रीकांत शिंदेना मी जवळून बघितलेलं आहे, ते काबिल आहेत मला तरी वाटतं, पण त्यांच्या वडिलांना ते काबिल वाटत नसतील तर त्याला मी काय करू शकत नाही. पण कसं असतं की मुख्यमंत्री पद हे खूप तसं मोठं पद, ते सुद्धा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे पद खूप मोठं असतं. त्यामुळे त्यांनी तिथं करत असताना एकदम स्ट्रॅटेजिक चांगला निर्णय घेतला. आणि त्याच्याचबरोबर मुख्यमंत्र्यांचा मुलगा जर खासदार असेल तर मंत्री कुणीही त्यांच्या पक्षातलं झालं तरी त्यांना श्रीकांत शिंदेचं हे ऐकावंच लागतं, राज्यात पण ऐकावंच लागतं. त्यामुळे त्यांना खूप मोठा फरक पडेल असं मला तरी वाटत नाही. फक्त एकच कदाचित त्यांना मंत्रिपद मिळाले, अपेक्षा 3 पदाची होती, एकच पद मिळालं, काय हरकत नाही. उद्या मुकेश अंबानी भेटतील, उद्या टेस्लाचे जे प्रमुख आहेत ते भेटतील, उद्या बिलगेट्स भेटतील. मग आपण असं म्हणणार का की पवारसाहेब आता अमेरिकेमध्ये पार्टी उभी करतायत, चालू करतायत? असं नसतं. पवारसाहेबांचं नेहमी नेहमी एक मत राहिलेलं आहे की शेतकऱ्याला ताकद दिली पाहिजे, मजुराला ताकद दिली पाहिजे, पण त्यांच्या मुलांनी त्याच गोष्टी केल्या पाहिजे असं नाही. कुठल्या तरी चांगल्या कंपनीमध्ये नोकरी केली पाहिजे. आता नोकरी कोण देतं तर सरकार देतं, पण सगळ्यात जास्त नोकरी ह्या प्रायव्हेट कंपन्या देतात. अडाणी साहेब या जगात खूप मोठे व्यावसायिक आहेत, त्यामुळे त्या बाबतीतली चर्चा कदाचित अडाणी साहेबांची आणि साहेबांची झाली असावी. बाबांनो, गुजरातमध्ये सगळ्या इन्व्हेस्टमेंट करू नका, महाराष्ट्रात इन्व्हेस्टमेंट करा, ही भूमिका सुद्धा असावी म्हणून ते भेटले असावेत असं आपल्याला म्हणावं लागेल. कुठलाही बॅनर हा नेता कधी लावत नाही, कार्यकर्ते लावतात आणि अनेक कार्यकर्ते उत्साही कार्यकर्ते असतात, काही फार तरुण कार्यकर्ते असतात, त्यांना कुठला बॅनर लावावा कसं लावावं हे कळत नाही. माझ्याही बाबतीत तसं झालंय, त्यांच्याही बाबतीत तिथं झालंय. त्यामुळे त्या बॅनरचं आणि युगेंद्रचं काय रिलेशन नसेल, माझा बॅनर कुणी लावला तर माझं रिलेशन नसेल. त्यामुळे बॅनरवर एखादा इंटरेस्टिंग मेसेज दिला त्याची बातमी होती, एवढ्यात कार्यकर्ता बिचारा खुश राहतो, त्याच्या पलीकडे जाऊन बॅनरला एवढं महत्त्व द्यावं असं मला तरी वाटत नाही.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.